नमस्कार. आज आपण एका विशिष्ट स्रोताकडे बघणार आहोत, हेमा कंडारी यांचं द लेडीज बुटीक अँड कलेक्शन्स. या वर्णनानुसार इथे म्हणे ग्राहकांच्या गरजेनुसार चांगली टेलरिंग सेवा आणि नवे डिझाईन्स मिळतात. तर चला, जरा खोलवर जाऊन बघूया की या बुटीकची नक्की खासियत काय आहे.
हो, नक्कीच. आणि या वर्णनात पाहिलं तर उत्पादनांची यादी दिली आहे ती अ, बरीच मोठी आणि वेगळी आहे. म्हणजे फॅशनपासून ते सौंदर्य प्रसाधनांपर्यंत सगळं काही दिसतंय.
हो ना, तेच तर. म्हणजे केवळ कपड्यांची शिलाई नाहीये इथे. साडी, सूट, लेहंग्यासाठी ब्लाऊज तर आहेतच, पण त्या पलीकडेही बरंच काही आहे.
बरोबर.
आणि त्यातही ब्लाऊजसाठी unique cuts and fabric combinations असं म्हटलंय.
हो, ती गोष्ट विशेष आहे. याचा अर्थ कदाचित ते नेहमीच्या टेलरिंगपेक्षा काहीतरी वेगळं करत असावेत. म्हणजे एकदम हटके डिझाईन किंवा कापडांचं वेगळं कॉम्बिनेशन असेल.
अच्छा.
आणि त्यांनी कम्फर्टेबल येट स्टायलिश आणि बेस्ट प्राईस यावर पण भर दिलाय. म्हणजे आराम पण.